नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत की परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ शहरातील जे की सोमेश्वर मंदिर ह्या ठिकाणी सोमेश्वर मंदिरच्या वरती पाहू शकता की ह्या सोमेश्वर मंदिरच्या लगतच भिंतीला खेटूनच पूर्ण गोदावरी जी नदी वाहत आहे त्या नदीचं पूर्ण पाणी लागलेलं आहे. तर मी कॅमेरामॅनना विनंती करतो की इकडचा पाण्याचा पूर्ण परिसर दाखवावा. अशा प्रकारे इकडे फिरवा कॅमेरा. हे जे अशा प्रकारे पूर्ण काठोकाठ गोदावरी नदी पूर्ण भरलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की जे की प्रवासी असते ना, जे की सिरसाळा मार्गाचे असते किंवा सोनपेठहून सिरसाळ्याला जाणारे असते, त्यांनी ह्याकडे दखल घ्यावी थोडीशी आणि आपला प्रवास थांबवावा. जीवाची बाजी न करता, जीव मुठीत ठेवता कसल्याही प्रकारे प्रवास करू नका. कारण जवळपास पाणी आज मला वाटतं 1 तारीख आहे, 1 ते आणखीन 6 तारखेपर्यंत पाऊस चांगल्याप्रमाणे होणार आहे. तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे अशा प्रकारे पावसाने थैमान घातलं आहे. तर सर्व प्रवाशांना आणि शैक्षणिक वर्गांना, व्यापाऱ्यांना मी विनंती करतो की व्यापार आज ना उद्या होईल, पण तुमचा व्यापार थांबवा. किंवा आज जर पाहिलं तर आज सोनपेठमध्ये जे की सोमवार राहतं आणि आज सोमवारच्या दिवशी मोठा बाजार असतं. तर जे की बाजार करून लोक असते त्यांना पण विनंती करतो की अशा प्रकारे पूर्ण जी हे वान नदी आहे, ही वान नदी पूर्ण भरलेली आहे. तर कॅमेरामॅनना आणखीन एकदा विनंती करतो की हे जे ह्या इकडचा जे रस्ता आहे, हे सोनखेडमधला जे छोटा पूल आहे त्या पुलावरून पूर्ण पाणी जात आहे. तर ह्या पुलावरून जे पाणी जात आहे तर तिकडून जे येणारा मार्ग पूर्ण बंद झालेला आहे. मधातून जे सोनखेडचे लोक सोनपेठला येतात आणि त्यांनी पण आपल्या घरच्या परिवाराला सांगावं आणि घरचे जे त्यांचे मुलं असतील शाळेमध्ये ये जा करणारे असतील त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना पण शिक्षकांनी त्यांना आवाहन दिलं पाहिजे की तुम्ही 2-3 दिवस शाळेमध्ये येऊ नका, तुम्ही घरीच थांबा आणि घरीच थांबून तुम्ही अभ्यास करा. अशा प्रकारे शिक्षकांनी पण त्या विद्यार्थ्यांना कळवलं पाहिजे. जे की सोनखेडमधले विद्यार्थी जवळपास शिक्षणासाठी सोनपेठमध्ये येऊ शकत नाहीत, कारण अशा प्रकारे ह्या पुलावरून पाणी जात आहे. तर जे की सोनखेड तंडा असेल किंवा सोनखेड असेल, ह्या गावातील काही नागरिक पण बाजार करायला येतात, त्यांना पण विनंती की बाजार आज ना उद्या करता येईल, पण जीवाची बाजी घालून ह्या पुलावरून प्रवास करू नका. जर तुम्हाला प्रवास करायचा असेल तर इकडं मोठा पूल आहे, त्या पुलावरून तुम्ही प्रवास करू शकता. अशा प्रकारे मी तुम्हाला रेग्युलर अपडेट देत राहीन. मी महादेव नरोटे, आपण पाहता MN news.